रांजणगावचा महागणपती. महाराष्ट्रात असलेल्या अष्टविनायकापैकी चौथा गणपती रांजणगावात आहे. या गणपतीला महागणपती असे म्हणतात. हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. पुणे अहमदनगर राज्य महामार्गावर शिरूर तालुक्यात हे ठिकाण आहे. रांजणगावचे हे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख आहे व मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन व उत्तरायण यांच्या मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केलेली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला 10 सोंड व 20 हात आहेत असे म्हणतात. परंतु ती मूर्ती तळघरात ठेवलेली आहे. येथील पूजेकरता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला ऋद्धिसिद्धी आहेत. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पूर्वाभिमुखी असलेले हे मंदिर तसे अगदी साधेसुधेच होते, परंतु बदलासह आता मंदिरात अद्ययावत सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आसपासच्या परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात आले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार केवे यांनी तर गाभारा माधवराव पेशव्यांनी बांधला आहे. बांधकाम करताना उत्तम दिशा साधन साधलेले असल्यामुळे उत्तरायण व दक्षिणायन यांच्या मध्यकाळात सूर्याची प्रकाश किरणे देखील झळाळत्या सोनेरी तेजाचे आवरण लेवून महागणपतीच्या पूजेसाठी येतात. अशा वेळी सिंदूर लावलेली महागणपतीची मूर्ती अधिकच आकर्षक दिसते. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेचे आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. मूर्तीचे कपाळ अरुंद असून दोन्ही बाजूंना ऋद्धिसिद्धी आहेत. या मूर्तीच्या खालच्या बाजूला तळघर आहे. तळघरात महागणपतीची अजून एक मूर्ती आहे. ही गणपतीची मूळ मूर्ती असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे सांगतात. आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केले. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या अटीत इंद्राच्या सिंहासनावर जाऊन बसला व त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्यांच्याकडे जाऊन त्रिपुरासुराने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला 64 कला येतात, त्या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले. त्रिपुरासुराने तुझी कला आवडली तर तू जे मागशील ते देईल असे सांगितले. ब्राह्मणाने 3 विमाने करून दिली व त्याला सांगितले, यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने 10 गावे त्या ब्राह्मणास बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासुर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराला त्रिपुरासुराला जिंकता येईना, त्यामुळे शिवशंकर चिंतित झाले. त्यावेळी नारद मुनी तेथे प्रकटले.
नारद मुनींनी शिवशंकरांना गणपतीची आराधना करण्यास सांगितली व त्यामुळे शंकरांनी प्रणभ्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेस ही घटना घडली म्हणून या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. शंकरांनी गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. तेच शंकराने या ठिकाणी गजाननाची स्थापना केली. आज ते गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते. श्री महागणपती रांजणगाव पुणे नगर महामार्गावर पुणे वाघोली शिक्रापूर मार्गे रांजणगाव हे श्री क्षेत्र शिरूरच्या अलीकडे 21 किलोमीटर वर तर पुण्यापासून 60 किलोमीटरवर आहे. त्रिपुरासूर या राक्षसाशी भगवान शंकरांनी युद्ध करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली असे मानले जाते. हे मंदिर शिवशंकरांनी बांधले होते. जिथे शिवशंकरांनी गणेशाची पूजा केली आणि त्यांनी वसवलेले गाव मणिपूर, तेच गाव आता रांजणगाव म्हणून ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी अर्थात गणेश चतुर्थीला रांजणगाव येथे खूप मोठ्या प्रमाणावर गणेशाचा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमीपर्यंत या 5 दिवसाच्या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला देवाच्या गाभाऱ्यात अगदी मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन घेता येते. त्यामुळे या काळात दर्शनासाठी भाविकांची इथे रीघ लागलेली असते. गणपतीच्या चारही बहिणी चार दिशांना राहतात. त्यासुद्धा माघ महिन्यातील उत्सवाला तसेच गणेश चतुर्थीला या ठिकाणी त्यांना पालखी पाठवून आणले जाते. सर्व गावकरी अनवाणी चार दिशेला जातात आणि पालखीमध्ये गणेशाच्या बहिणीला या उत्सवासाठी रांजणगावला आणतात. या रांजणगावमध्ये पहाटे पूजा होते. 11:30 ते 12:30 वाजता महापूजा असते. तिन्ही उत्सवासाठी भक्तांची गर्दी होते. मंदिराच्या मागे भक्तासाठी राहण्यासाठी अल्पदरात सोय आहे. तसेच दुपारी 12 ते 3 आणि संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये भाविकांना मोफत जेवणाची सोय आहे. अशा प्रकारे रांजणगावच्या महागणपतीचे महात्म्य आहे. जय महागणपती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.